उन्हाळा सुरू झाला की जत्रा, यात्रा सर्व काही सुरू होतं आणि आम्ही सुद्धा आमच्या गावी आमच्या गावच्या यात्रेला चाललेलो आहोत. तर दुपारचं सर्व जेवण झाल्यानंतर आम्ही सर्व तयारी करून घेतली आणि बॅगा वगैरे भरल्या आणि फायनली जायचं ठरवलं. त्यानंतर आम्ही खाली पार्किंगमध्ये आलो. तुम्हाला खिडकीमध्ये एक छोटंसं बाळ दिसेल, तर ते गोंडस असं बाळ आमच्या शेजारी राहतं आणि मी शूटिंग कसं करते ते निरागसपणे पाहत होतं. आणि चाळीस ते पंचेचाळीस लोकांसाठी muttonfry आणि मटण रस्सा कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ मी swadrecipe चॅनलवरती अपलोड केलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथं जाऊन चेक करायचं आहे. प्रवासाला देवाचं नाव घेऊन सुरुवात केली. खूप प्रचंड असा उन्हाळा जाणवत होता आणि मुलांनासुद्धा खूप असा घाम वगैरे येत होता, त्यामुळे थोडा वेळ आम्ही थांबलो आणि तिथं मुलांना आईस्क्रीम घेतली. तर दोन चॉकलेट फ्लेवरची आईस्क्रीम घेतली. त्यानंतर जिरा सोडा कारभाऱ्यांसाठी घेतला. तो जिरा सोडा मला काही इतका आवडला नाही बरं का, मी घेतला खरं, मी त्याचा एकच घोट पिऊन बघितला, मला इतकं टेस्ट त्याची बेकार वाटली. पण जाऊ दे, प्रत्येकाची आवड वेगवेगळी असू शकते. तर आम्ही जिरा सोडा पिल्यानंतर पुढचा प्रवास सुरू केला. एक तास ते दीड तास आम्ही गाडीने प्रवास केला आणि त्यानंतर खूप ऊन असल्यामुळे मध्येच आम्ही स्टॉप घेतला. जवळजवळ तीन वाजत आलेले होते आणि आम्ही इथं सर्वजण फ्रेश झालो, थोडंसं फोटो शूटिंग केलं. त्यानंतर मुलंही थोडीशी फ्रेश झाली. निसर्गरम्य छान असं वातावरण होतं, त्यामुळे अगदी छान वाटत होतं. त्यानंतर पुन्हा एक अर्धा पाऊण तास गाडी चालवल्यानंतर आम्ही लेंगऱ्यामध्ये आलो, जिथं यात्रा आहे तिथं. तर लेंगरं हे गाव बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा नसेल. ज्यांना माहिती असेल त्यांनी मला प्लीज प्लीज कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. यात्रा म्हणजे उरूस असल्यामुळे प्रचंड अशी रस्त्यानं गर्दी होती. थोडासा रस्ता काढत काढत आम्ही फायनली डोंगराजवळ पोचलो. हा जो देव आहे तो डोंगरावरती आहे आणि आपल्याला डोंगरावरती चालत चालत जावं लागतं. थोडंसं आम्ही शोध मोहीम सुरू करून पार्किंगसाठी आधी प्रथम जागा शोधली, कारण सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही कुठेही बाहेर गेला तर तुमची गाडी व्यवस्थित पार्क पाहिजे, नाहीतर कोणताही इश्यू होऊ शकतो किंवा कोणताही प्रॉब्लेम येऊ शकतो. सो आम्ही इथं गाडी पार्क केली, त्यामुळे पुढची प्रोसेस करायला थोडासा वेळ लागला. आमचे दीर आणि जाव दोन्हीही आले होते आणि आम्ही सर्वजण डोंगराच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झाला. तर मुलांची चहलपहल सुरू होती, त्यांना काय काय नवीन नवीन दिसत होतं. तर ह्या यात्रेची खासियत अशी असते की तुम्हाला हे बैल दिसत असतील, सजवून एकदम मस्त असे त्यांना तयार केलेलं आहे. कारण ही अगदी पारंपरिक इथली पद्धत आहे की यात्रेच्या पहिल्या दिवशी हे बैलगाडं असतात, बैलगाड्या नाही बैलगाडं असतात आणि ते बैल जे आहेत ते डोंगरावरती वर चढत जातात. एकदम फास्टमध्ये असं जातात की आपल्या डोळ्याची पापणी लवसतोपर्यंत ते डोंगरावरती पोचतात. जो हा प्लेन रस्ता आहे, या प्लेन रस्त्यानं ते बैलांची जे बैलगाड्यांची शर्यती आहेत ते सुरू सुरू होणार आहेत. तर आम्ही उन्हातानाचं चला म्हणलं हे डोंगरावर चढायला आपण सुरुवात करूया. तर मी आणि माझी जाऊबाई आम्ही दोघीजण अगदी फास्ट फास्टमध्ये डोंगर चढायचा प्रयत्न करत होतो, कारण आपण अगदी हळूहळू असं चढायला लागलं की मग मूड सर्व जातो. उत्साहात आहे तोपर्यंत आपण चढलं की डोंगर चढला जातो. त्यानंतर आम्ही मंदिराजवळ आलो. तुम्ही बघू शकताय मागं प्रचंड अशी गर्दी आहे. मी मुलांना घेऊन वर मंदिरामध्ये गेले. तर आज मंदिरामध्ये गेल्यानंतर सुद्धा खूप अशी गर्दी होती. तिथले जे लोकल लोक आहेत ते मोठ्या प्रमाणात आलेले होते. पहिल्या दिवशी गोडाचा नैवेद्य असतो, दुसऱ्या दिवशी मग काय मस्त नॉनव्हेज असं असतं. तर कारभारी मुलं सर्वजणांनी आम्ही आतमध्ये जाऊन छान असं व्यवस्थित आधी दर्शन घेतलं. दर्शन अगदी शांतपणे झालं. हा उरूस अगदी पारंपरिक पद्धतीने भरला जातो. प्रचंड अशी आसपासच्या गावातील लोक येतात. बऱ्याच जणांना जी सांगली जिल्ह्यामध्ये राहतात त्यांना या देवाविषयी माहीत असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदू मुस्लिम एकता असते. बऱ्याच प्रमाणात सर्व धर्माची लोकं इथं असतात म्हणजे असतात. त्यानंतर आम्ही जी स्पर्धा सुरू होणार होती बैलगाड्यांची तिथं गेलो. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, अगदी पाच मिनिटामध्ये जो बैल आहे तो डोंगरावरती चढतो. इतक्या फास्टमध्ये ही प्रोसेस होते की तुमची पापणी लवसतोपर्यंत पहिला बैल जातो आणि दुसरी बैलगाडी येते. तर खूप असा अमेझिंग अनुभव होता. मी तर फर्स्ट टाईमच हे सर्व पाहिलं होतं, कारण प्रत्येक वेळेला काही ना काही कारणाने आम्हाला जाणं होतच नाही. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसते त्या पद्धतीने एका बैलगाडीला चार चार बैलसुद्धा लावलेले होते. तर अशा जेव्हा स्पर्धा असतात किंवा बैलगाड्यांच्या काहीतरी खेळ असतात तर थोडंसं आपण सुरक्षित ठिकाणी उभं राहणं गरजेचं आहे, कारण एका ठिकाणी बैल झाडामध्ये घुसला आणि तो माणसामध्ये गेला, जर एक चुकून एखाद्याला दुखापत झाली तर मग ते निस्तरता निस्तरता नाकीनऊ येण्याची शक्यता आहे. सो मी सगळ्यांना सांगेन की ज्यावेळेला आपण अशा ठिकाणी जातो, गर्दीच्या ठिकाणी जातो, तर थोडंसं सु सुरक्षित ठिकाणी आपण उभा राहणं गरजेचं आहे. त्यामुळे आपला आनंदावरती विरजण पडणार नाही. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने इथं बैलगाडे सुरू होते. मुलंसुद्धा ह्या बैलगाड्या पाहून खूप अशी खुश आणि आनंदी झाले होते. त्यांनीसुद्धा हे फर्स्ट टाईमच पाहिलं असेल, कारण मीच फर्स्ट टाईम पाहिलं, त्यामुळे त्यांचा पाहण्याचा प्रश्नच येत नाही. मुलं खूप अशी आनंदी होती, हॅप्पी होती. त्यानंतर आम्ही आत यात्रेमध्ये गेलो. तर यात्रेतलं तुम्हाला सांगू का, तुम्ही कुठंही फिरून या, पण यात्रेतले जे चिरमुरे असतात ते अमेझिंग लागतात. तर आम्ही इथं चिरमुरे खरेदी केली आणि त्यानंतर घेऊन थोडंसं आम्ही यात्रेमध्ये फिरलो.
मुलांना
जाऊबाईंनी थोडीशी शॉपिंग वगैरे करायची होती त्यांना, त्यामुळे तिने शॉपिंग थोडीशी केली. आणि बरेच काही काही विकायला होतं.
तवे होते लोखंडाचे, बँगल्स होते छान छान फॅन्सी, कानातले छान छान होते. त्यानंतर चप्पल्स वेगवेगळ्या प्रकारचे असे तिथं होते. पण आमच्याकडे जास्त वेळ नव्हता, कारण जसं जसं वेळ जाईल तसं तसं आपल्याला घरी जायचे वेध लागतात असं झालं आमचंसुद्धा. आणि आम्ही प्रवास सुरू केला. त्यानंतर आम्ही पुन्हा एका ठिकाणी स्टॉप घेतला. तर तिथं थोडंसं कारभारी म्हणजे आपण चहा वगैरे घेऊ, फ्रेश होऊ, कारण दिवसभर खूप अशी धावपळ सुरू होती. तर बारका म्हणला मी चहा वगैरे काय घेणार नाही, त्याने चिप्स घेतले आणि आम्ही इथं चहा घेण्यासाठी थांबलो. तर कारभारी मला विचारत होते चहा छान आहे का, तर म्हणलं हा आहे, गुळाचा चहा होता, छान होता. आणि अशा प्रकारे आमची वन डे ट्रिप खूप छान झाली, अमेझिंग झाली. आणि आम्ही पुन्हा आमच्या घरट्याकडं परतलो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ vlog कसा वाटला सांगायला विसरू नका. जर का तुम्हाला आवडला असेल vlog व्हिडिओ तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन vlog किंवा रेसिपीसोबत. बाय.